Republican Party of India Athawale गटाच्या पदाधिकाऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. शासकीय जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करण्याची प्रमुख मागणी. चार हेक्टरपर्यंतच्या वनजमिनी ताब्यात असलेल्यांच्या नावे करून सातबारा कसणाऱ्यांचे नाव लावावे. गायरान व शासकीय जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे कराव्यात. या प्रमुख मागणीसाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने BULDHANA येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज पाच ऑगस्टपासून जिल्हाध्यक्ष नरहरी गवई व जिल्हा युवा कार्याध्यक्ष आम्रपाल वाघमारे यांच्या नेतृत्वात आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. अनेक वर्षापासून जिल्ह्यातील भूमिहीन अनुसूचित जाती व जमातीचे नागरिक स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी शासनाच्या विना वापर पडून असलेल्या पडीक जमिनी वैती करत असून त्यांनी या जमिनी लागवडीखाली आणल्या आहेत व या जमिनीच्या भरोशावर आज ते आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करीत आहेत, चरितार्थ चालवत आहेत. मात्र या जमिनींवर उभे पीक असतानाही शासनाच्या वतीने सौर ऊर्जेचे प्रकल्प बसवले जात असल्याचा आरोप यावेळी उपोषणकर्त्यांनी केला आहे.
आज या ठिकाणी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने संपूर्ण BULDHANA जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नरहरीदादा गवई यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली जे काही लोक शासकीय जमीन कसत आहेत तरी शासकीय जमिनी कसणाऱ्याच्या नावावर झाली पाहिजेत, यासाठी आज आमरण उपोषण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर चालू केलेलं आहे. आणि आमची शासनाकडे मागणी असेल की आम्ही एकोणीसशे बहात्तर सालापासून ते आजपर्यंत सातत्यानं आमच्या परिवाराची व आमच्या संसाराची उपजीविका भागवत असताना शासनाने अचानकपणे आमच्या जमिनीच्या जमिनीवरती एक सौर ऊर्जेचा प्रकल्प या ठिकाणी होऊ घातला आहे आणि या सौर ऊर्जेच्या प्रकल्पामध्ये आमच्या ताब्यात वैती असलेल्या उभे पीक असलेली जमीन या ठिकाणी आम्हाला गमवावी लागत आहे आणि ही जर जमीन आमची गेली तर उद्या आमच्या परिवारावरती उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. तरी आम्ही सरकारला विनंती करेल की जर शेतकऱ्याच्या हितासाठी आपण सौर ऊर्जेच्या प्रकल्पाचा निर्णय घेऊ शकता तर तुम्ही भूमिहीन गोरगरिबांसाठी सुद्धा त्यांच्या हिताचा निर्णय घेतला पाहिजे, अशी आमची सरकारकडे मागणी असेल. आणि जर तुम्ही सौर ऊर्जेचा प्रकल्प आमच्या वैती आणि उभे पीक असलेल्या शेतात घेत असेल तर कदापि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा सौर ऊर्जेचा प्रकल्प होऊ देणार नाही, असा आम्ही सरकारला इशारा.